श्री swami samarth. चूक कधीही ठरवून होत नाही, कधी कधी अपेक्षित घडत नसतं. कष्टाने मिळवलेलं नाव सुद्धा कधी कधी मातीत मिळून जातं. बाळा, आपलं मन ना नेहमी दोन्ही बाजूने विचार करत असतं. त्याला लगेच नकारात्मक पण होता येतं आणि सकारात्मक पण होता येतं. यासाठी शंभर चांगल्या गोष्टीत किंवा चांगल्या विचारामध्ये एक वाईट गोष्ट किंवा एक वाईट विचार पचवता येण्याची कला तुम्हाला यायलाच पाहिजे. देवावर विश्वास असेल तर आत्ताच हा भक्तिमय संदेश तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. बाळा, तुमचा प्रकाश ज्या लोकांसमोर असा चमकू द्या की ते तुमचे चांगले कामे पाहू शकतील. तुमचे झालेले बदल लोकांना पाहू द्या, जेणेकरून तुमच्याबद्दल त्यांच्या मनातला गैरसमज दूर होईल. आणि जे तुम्हाला उद्देशून बोलतात, तुमच्याबद्दल तक्रारी करतात, तुम्हाला नावे ठेवतात, टोचून बोलतात, तर त्यांचा गैरसमज दूर होईल आणि त्यांच्या डोळ्यावरचे पट्टी बांधलेली आहे ती दूर होईल. जवळून जरी दिसत नसलं तरी दुरून नेहमीच दिसत असतं. सत्य हे सूर्यासारखं प्रखर आहे, त्यामुळं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो समोर येणारच आहे. आणि जे खोटं आहे, असत्य आहे, ते अंधारात लपवण्याचा प्रयत्न केलास तरी सत्याच्या प्रकाशाने ते जगासमोर येणारच आहे. तुमचे डोके शांत ठेवून देव सर्वात बलवान आहे हे जाणून घे. त्यामुळं कठीण प्रसंगी, अडचणीच्या वेळी तुला लढायची ताकद, संयम आणि सहनशीलता तुझे समर्थ तुला नेहमी देत असतात. आणि याच लढाईमधून एक सर्वात बलशाली कठीण सैनिक तयार करत असतात. देव आज तुम्हाला म्हणतात, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. माझ्या समर्थावर, माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवा की मी तुमच्या आयुष्यात काम करत आहे, तुझ्यासाठी नेहमीच दरवाजे उघडत आहे आणि तुम्ही कल्पना करू शकत नाही त्या पलीकडे आशीर्वाद तुम्हाला देत आहे. खंबीर राहा, कारण मी नेहमी तुमच्याबरोबर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा आणि निरंतर तुमचं कार्य करत राहा. म्हणून बाळा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण मी तुझा देव आहे. मी तुला नेहमी बळ देईन, नेहमी तुला मदत करीन, सहकार्य करीन. पैशाच्या प्रेमापासून मुक्त ठेवा आणि आपल्याला जे आहे त्यात समाधानी राहा, कारण देवाला सांगितलं आहे, मी तुला कधीही सोडणार नाही. जेव्हा तुम्हाला काय करावं हे कळत नाही तेव्हा एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. प्रयत्न करणं सोडू नका. जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. तेव्हा सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील, हेही तुम्हाला स्वीकारावं लागतं. नेहमी लक्षात घे, क्योंकि जब तक जिंदा है तब तक निंदा है.
जेव्हा वाईट वेळ येते त्या वाईट वेळेमध्ये कुणीही साथ द्यायला येत नाही बाळा, पण जे साथ देतील ते सगळ्यात अनमोल असतील. त्याचं मोल तुम्ही कधी विसरू नका, कारण तुझ्या आजूबाजूला असेही लोक आहेत ज्यांना काही फरक पडत नाही, जे इतरांशी काही त्यांना देणं घेणं नाही. त्यामुळं अपने काम बनता तो भाड में जाए जनता अशा प्रकारची अशा वृत्तीची माणसं तुमच्या आजूबाजूला असतात. त्यामुळं त्यांच्याकडे कितपत लक्ष द्यायचं आणि आपल्या कामावर किती लक्ष द्यायचं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. कुणी नावं ठेवलं तर थांबायचं नसतं, आपलं काम आपण चांगलं करत राहायचं असतं. जीवनाच्या वाटेवरती कितीतरी अडचणी येतात, पण तुमच्या प्रयत्नांची, तुमच्या कष्टांची साथ तुम्हाला असेल तर धैर्य आणि कठोर परिश्रमानं आणि समर्थांच्या आशीर्वादानं तुम्ही प्रत्येक अडचणीला सामोरं जायचा तुमच्यामध्ये धाडस असेल, तयारी असेल आणि तुम्हाला प्रत्येक अडचणच यशाकडे घेऊन जाणार आहे. नेहमी लक्षात घ्या, संकटातून एका संधीचा नेहमीच जन्म होत असतो. जशा वाईट घटना घडल्यानंतर चांगली गोष्ट घडत असते, तसंच आयुष्यातले प्रत्येक संकट हे तुम्हाला नवीन काहीतरी शिकवण देत असते आणि जे तुम्हाला अधिक मजबूत बनवते. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची तुमच्याकडे जी आहे ती कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ नक्कीच मिळत असते आणि जे अर्धवट सोडून देतात, कोणतंही काम पूर्ण करत नाही, त्यांना देव कधीही साथ देत नाही किंवा त्यांना त्यांची नियतीही सोबत करत नाही. देव म्हणतो तुम्हाला नेहमी योजनेची गरज नसते, तुम्ही कधी कधी फक्त तुम्हाला चमत्काराची वाट पाहावी लागणार नाही, जे तुमच्या येणाऱ्या काळामध्ये चमत्कार घडणार आहे. आणि आजपर्यंत ज्या गोष्टी तुमच्यासोबत घडल्या नाहीत किंवा जे चमत्कार घडले नाहीत आणि जो बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडला नाही ते इतर लोकांनी घडवून दिलं नाही. त्यामुळं समर्थ तुमच्या पाठीशी आहेत आणि नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगली वेळ येत राहणार आहे. तुमचा चेहरा नेहमी सूर्यप्रकाशाकडे ठेवा आणि सावल्या तुमच्या मागे पडतील. परिपूर्ण नसणं ठीक आहे, पण चुका करणं हे देखील बरोबर नाही. चूक केली मान्य आहे, हे मानवाचं व्यक्तिमत्व आहे, पण बाळा चूक सुधारणं हे त्याहून देवाचं धर्म आहे. जे तुम्ही केलं नव्हतं ते करायला हरकत नाही, कारण जर तुम्ही त्या गोष्टी केल्या नाहीत तर तुम्ही कधीच पुढे प्रगती करणार नाही. त्यामुळं देव सांगतात तुझे समर्थ नेहमीच तुझ्या सोबत आहे, त्यामुळे समर्थपणे चालायला नेहमीच तयार राहा.
तुम्ही स्वतःला कसं वागवता, कसं सांगता, ते कितीही कठीण असलं तरी, कितीही कठीण झालं तरी ते मी करणार आहे अशी तुमची वृत्ती नेहमी ठेवायला हवी. नेहमी कठोर प्रश-, परिश्रम करा आणि तुम्ही जे करता त्यामध्ये मजा करा, तेव्हाच तुम्ही अधिक यशस्वी व्हाल. कुठल्याही गोष्टी शिकत असताना मनात नाही भाव आणि देवा मला पाव असा जर केला तर तुम्हाला त्या गोष्टी कधीच जमणार नाही. त्यामुळं हसत खेळत आवडीने आत्मसात करून मला हे करायचं आहे किंवा मला हे शिकायचं आहे अशा वृत्तीने जर तुम्ही कुठल्याही गोष्टी केला तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला आत्मसात करता येणार आहे. तसंच तुझ्या समर्थांच्या भक्तिभावाचे श्रद्धाच्या बाबतीतही आहे. संकटाचा काळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतो. कधी तो लवकर येतो, कधी तो उशिरा येतो, पण तो येतच असतो. म्हणून त्याला सामोरं जायला तयार राहा, कारण तो फक्त तुझ्या आयुष्यात येणार आहे आणि त्यावर मातही तुम्हाला करायची आहे. गोष्टी बिघडतील, नाती तुटतील, पण स्वतःला सावरून तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करणारे किंवा पाठिंबा देणारे कोणी असतील असं नाही. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या चुकीच्या गोष्टी घडत असतात तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्टीची जाणीव होते. तुम्ही पूर्णपणे एकटे पडला आहात. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये पुढे आपल्याला काय करायचं हे सुचत नाही, जेव्हा खूप दुःख असतात, अडचणी असतात, ते तुम्हाला कोणाला सांगताही नाही येत. जेव्हा असं वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो आहे, आता मला जमणार नाही, मी आता थकलो आहे, मला कोणाची सोबत नाही. पण जेव्हा अचानक आपल्याला जवळची लोकं आपल्यापासून लांब जातात, जे तुला तुम्हाला तुमचे वाटत असतात, त्यांची आपण कधी अपेक्षाही केलेली नसते. जेव्हा वाटतं आयुष्याचा आता कंटाळा आला आहे, सगळ्या गोष्टी मनाविरुद्ध होत आहेत. कसं असतं ना, प्रत्येकजण या फेजमधून जात असतो एकदा तरी, कारण तो आपल्या आयुष्याचा एक भागच आहे.